नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जे आदरणीय विठ्ठल बडे सरांचं पुस्तक बघत आहोत, जी के वन लायनर रिव्हिजनसाठी बेस्ट बुक, हां, आणि कोणत्या कोणत्या गो एक्झामसाठी M P S C police भरती, सरळ सेवेच्या सगळ्या एक्झाम, गट क गट ड परीक्षा, ठीक आहे. त्याच्यासाठी आपण ह्या पुस्तकाची जी सिरीज चालू केली आहे त्यामध्ये आपण चालू घडामोडी काही पार्ट्समध्ये कंप्लीट करणार आहोत. तर बघा, सुरुवात करूया. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कोठे उभारण्यात आला आहे? तर नापणे धबधबा, सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल नापणे धबधबा, सिंधुदुर्ग. मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन खंडपीठ कोठे स्थापन करण्यात आले आहे? कोल्हापूर. चौथे, जुलै दोन हजार पंचवीस भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला. ते कितवे उपराष्ट्रपती होते? चौदावे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस आकडेवारीनुसार भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते ठरले? इंदोर, मध्य प्रदेश. सलग आठव्यांदा. हे बघा, आता आठव्यांदा हे नीट लक्षात ठेवा, नसेल लक्षात राहतं. हे बघा, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस आहे ना, ह्यांची यांची बेरीज केली तर आठ होते, चार पाच सहा सात आठ. हं, मग त्यानुसार इंदोर मध्य प्रदेशमधलं सलग आठव्यांदा स्वच्छ शहर ठरलेलं आहे असं लक्षात ठेवा, कोरिलेट करून, ठीक आहे. इंदोरचं प्रत्येक वेळेस प्रथम क्रमांकावर नाव असतं. नुकतेच जुलै दोन हजार पंचवीसमध्ये छ छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती गड किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत करण्यात आला? तर बारा किल्ले, ठीक आहे. नुकतेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा बारा गड किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत करण्यात आला. त्या वारसा स्थळाला काय नाव देण्यात आले? तर मराठ Maratha military landscape of India, ठीक आहे. पुढे बघा, हे लक्षात ठेवा, या सदराखाली काय दिलेलं आहे? हे आहे युनेस्कोचा लोगो. अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना Maratha military landscape of India या नावाने जागतिक वारसा स्थळ घोषित केले. देशातील चौवेचाळीसावे स्थळ, महाराष्ट्रातील सातवे. इथे फक्त मला थोडी क्वेरी आहे, सातवे जे म्हटलं आहे ना, मला असं वाटतं की ते सहावे असावं बघा, कारण पूर्वी जे होते ना, हे बघा, एक वेरूळ, अजिंठा, एलिफंटा, पश्चिम घाट आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, हे किती झाले टोटल? पाच झाले ना. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे जे आहे म्हणजे ते मोठं नाव आहे बघा, म्हणजे बघा, मी म्हटलं ते मोठं नाव आहे म्हणजे मला काय म्हणायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे ना, तर ते काय व्हिक्टोरियन गोथिक ते जे काय आर्किटेक्चर आहे त्याच्या अंडर ते येतं ना, तर मग त्यामुळे माझं मला असं वाटतं की टोटल सहा असावे, पण इथे सात दिलेलं आहे. तर तुम्ही पण बघा, कन्फर्म करा. मी जेवढं अभ्यास करण्याच्या आधी म्हणजे लेक्चर बनवण्याच्या आधी स्टडी करत होते तेवढ्या याच्यातून मला वाटतं हे बघा, अजिंठा, एलोरा, नंतर एलिफंटा, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, वेस्टर्न घाट आणि मग सहावा आहे Maratha military landscape of India. असे महाराष्ट्रात सहा आहे. तरी तुम्हाला जर काही माहिती असेल, कन्फर्म माहिती असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, पण माझ्या दृष्टीने इथे असायला पाहिजे सहा. ठीक आहे. जागतिक वारसास्थळ दर दर्जा मिळालेले बारा किल्ले, तर दोन हजार पंचवीसमध्ये बघा हे जे बारा आहेत ते राजगड, रायगड, शिवनेरी, प्रतापगड, पन्हाळा, साल्हेर, लोहगड, खांदेरी, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, जिंजी. ठीक आहे, आपण वळूया पुढच्या पुढच्या प्रश्नाकडे. जुलै दोन हजार पंचवीस भारतातील जागतिक वारसा स्थळांची एकूण संख्या किती झाली आहे? तर एकूण किती झाली आहे संख्या? चौवेचाळीस झालेली आहे. पुढे बघा, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानने पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानसोबतच्या कोणत्या कराराला स्थगिती दिली? सिंधू पाणी वाटप करार एकोणीसशे साठ. ऑपरेशन सिंदूर या लष्करी कारवाईची माहिती देण्यासाठी आणि भारताची बाजू जगासमोर मांडण्यासाठी कोणत्या महिला अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली होती? तर कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने कोणते लष्करी अभियान राबवले? तर ऑपरेशन सिंदूर राबवलं. ठीक आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यात किती नागरिकांचा मृत्यू झाला? सव्वीस. पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला ते ठिकाण कुठे आहे? तर जम्मू काश्मीर अनंतनाग येथे. बघा, पुढचे प्रश्न बघूया. जगप्रसिद्ध इलेक्ट्रिक वाहन निर्माती कंपनी टेस्लाने भारतातील पहिले शोरूम कोणत्या शहरात सुरू केले? तर मुंबई के बी के सी. जगप्रसिद्ध इलेक्ट्रिक वाहन निर्माता कंपनी टेस्लाने भारतातील पहिले शोरूम कोणत्या शहरात सुरू केले? तर मुंबई बी के सी येथे. भारतातील बिबट्याची राजधानी म्हणून कोणत्या शहराला घोषित करण्यात आले? बँगलुरू, कर्नाटक. संयुक्त राष्ट्र महासभेकडून कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित करण्यात आले? तर दोन हजार सव्वीस. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी रोजी अहमदाबाद येथे भीषण विमान अपघात झाला. त्या अपघातातील विमानाचे नाव काय होते? एअर इंडियाचे Boeing seven eight seven Dreamliner. Ahmedabad विमान अपघातात किती लोकांचा मृत्यू झाला? तर दोनशे साठ लोकांचा. भारताची सोळावी जनगणना एकूण किती टप्प्यामध्ये घेतली जाणार आहे? तर दोन टप्प्यांमध्ये.
एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस आणि एक मार्च दोन हजार सत्तावीस. पुढे बघा, स्वातंत्र्यानंतर पहिली संपूर्ण जातीनिहाय जनगणना कोणत्या वर्षी केली जाणार आहे? दोन हजार सत्तावीस. भारतातील पहिली ए आय अंगणवाडी कोठे सुरू करण्यात आली? वडधामना, नागपूर. देशातील पहिले फिरते पशुवैद्यकीय दवाखान्याचे उद्घाटन कोठे करण्यात आले? पुणे, महाराष्ट्र. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? ईश्वरपूर. ठीक आहे, सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? ईश्वरपूर. रायगड जिल्ह्यातील छत्री निजामपूरचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? तर रायगडवाडी. रायगड जिल्ह्यातील छत्री निजामपूरचे नाव बदलून रायगडवाडी ठेवण्यात आले. नुकतेच महाराष्ट्र शासनाने कोणत्या उत्सवाला उत्सवाला राज्य उत्सव म्हणून घोषित केले आहे? तर सार्वजनिक गणेशोत्सव. एम एस स्वामीनाथन यांचा जन्मदिवस महाराष्ट्रात कोणता दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे? तर शाश्वत शेती दिन, सात ऑगस्ट. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीसचे आयोजन महाराष्ट्रात कोठे केले जाणार आहे? तर त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार सव्वीस कोठे होणार आहे? तर सातारा येथे. एकतीस मे दोन हजार पंचवीसला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर ती तीनशेवी. ठीक आहे, तारीख लक्षात ठेवा, एकतीस मे दोन हजार पंचवीस राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी करण्यात आली. आजवरची महाराष्ट्रातील ग्रामीण भागात झालेली पहिली मंत्रिमंडळाची बैठक कोठे घेण्यात आली? चौंडी अहिल्यानगर येथे. हां, आजवरची महाराष्ट्रातील ग्रामीण भागात झालेली पहिली मंत्रिमंडळाची बैठक चौंडी अहिल्यानगर येथे घेण्यात आली. महाराष्ट्रात कोणता दिवस शुद्ध देशी गोवंश जतन संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे? तर बावीस जुलै. शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिवस बावीस जुलै म्हणून महाराष्ट्रात साजरा केला जाणार आहे. पुढे बघा, पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? महाराष्ट्र. शहरी नक्षलवाद रोखण्यासाठी महाराष्ट्रात कोणते विधेयक पारित करण्यात आले? जनसुरक्षा विधेयक. नुकतेच महाराष्ट्र शासनाने त्रिभाषा सूत्राच्या अंमलबजावणीबाबत अभ्यास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली त्रिभाषा समिती नेमली? डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली. जगातील सात खंडां खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात कमी वयाची गिर्यारोहक कोण बनली? काम्या कार्तिकेयन. वय किती? सतरा वर्ष. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपण इथे संपवूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मग बाकीचे वन लायनर जे आहे करंटचे ते आपण कंप्लीट करून घेऊ.
बरं, ह्या पुस्तकासाठी खूप जण विचारत असतात हे नेमकं पुस्तक कोणतं आहे, जे मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवते त्याच्या खाली कमेंट येतात. तर मी कम्युनिटी पोस्टला टाकलेलं आहे, ज्यांना कोणाला हे पुस्तक बघायचं असेल तर टेलिग्रामला मी काय केलं आहे, ह्या पुस्तकाचा जो इंट्रोडक्टरी लेक्चरचा व्हिडिओ आहे तो मी तिथे पिन करून ठेवलेला आहे. ठीक आहे, तर मग हे मी कम्युनिटी पोस्टवर पण तुम्हाला आजच माहिती दिली आहे. तर ज्यांना कोणाला बघण्याची इच्छा असेल त्यांनी टेलिग्रामला जा आणि टेलिग्रामची लिंक पण कम्युनिटी पोस्टला दिली किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक असते, तुम्ही तिथे जा आणि तिथे पिन केलेलं आहे. मग तुम्हाला हे लेक्चर, हे P D F, P D F नाही, हे पुस्तक मी त्याच्यात व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.